हिंगोली जिल्ह्यात काँग्रेस पक्षाचे खासदार व आमदार यांनी डोंगरकडा व हिवरा येथे केली पिकांची पाहणी. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा व हिवरा येथे काँग्रेस पक्षाचे आमदार प्रज्ञाताई सातव तर नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण, माजी खासदार तुकाराम रेंगे, यशपाल भिंगे, बाळासाहेब देशमुख, संदीपकुमार देशमुख यांनी अतिवृष्टी व दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतबांधावर जाऊन शेतीतील पाहणी केली व शक्तीपीठ रस्त्यासाठी शेतकऱ्यांशी संवाद देखील साधण्यात आला. तसेच शेतीच्या नुकसानाचे मोबदला चांगलाच मिळावा म्हणून युवा नेते शिवसेना शिंदे गटाच्या वतीने पांडुरंग डांगे व सरपंच बाळू लोणे यांनी हे निवेदन देण्यात आले. सर्व शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करा असेही काँग्रेस पक्षाला सांगण्यात आले. आमदार व खासदारांनी शेतकऱ्यांना आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत आणि शेतकऱ्यांची चांगलीच दिवाळी होईल असेही आश्वासन देण्यात आले.
सर्वात प्रथम तर हा ओला दुष्काळ आणि आज जे पूर्ण महाराष्ट्रामध्येच आणि सर्वात जास्त म्हणजे मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तुम्ही आता बघू शकता ही जी केळाची बाग पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. आज या केळी हे शेतकरी सांगताय की कोणी दोनशे रुपयानं सुद्धा क्विंटलनं न्यायला तयार नाहीये आणि नंतर यांचा जो लागवडीचा खर्च आहे तोही निघत नाहीये. त्यानंतर हे काढण्याचा खर्च सुद्धा त्यांना वीस हजार आणि अडीच हजार कंदाचा येणार आहे. आणि आज सरकारने महायुतीच्या सरकारने बावीस हजार रुपये हेक्टरी फळबाग देणार असं सांगितलंय, परंतु हा एकरी खर्च यांचा काढण्याचा खर्चच हे सांगतायत साडेबावीस हजार रुपये. त्यामुळे आज शेतकरी राजा हा हवालदिल झालेला आहे आणि आम्ही विरोधी पक्षाचे आहोत. आम्ही प्रामाणिकपणे आमचं काम शेतकऱ्याला, आमच्या बळीराजाला मदत करणे आणि बळीराजाला जास्तीत जास्त अनुदान कसं मिळेल, हेक्टरी पन्नास हजार तरी अनुदान मिळालं पाहिजे. आणि आमचं म्हणणं आहे की हे शेतकरी काही मोठे मोठे हेक्टरवाले नाही आहे, त्याच्यामुळे एकरी अनुदान आता सुरू करा. आणि जे एन आर डी एफचं मिळतंय ते सुद्धा खूप तुटपुंज आहे. आणि आमच्या बळीराजाची दिवाळी जर तुम्हाला खरंच मनापासून गोड करायची असेल तर त्यांना पन्नास हजार हेक्टरी द्यावी अशी मी शासनाला विनंती करते.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष माननीय सपकाळ साहेब यांच्या निर्देशनाने मी असेल, तुकारामजी रेंगे पाटील असतील, सातोताई असतील, आमचे प्रदेश उपाध्यक्ष यशपालजी भिंगे सर असतील, बाळासाहेबजी देशमुख आणि संदीप देशमुख बारटकर म्हणजे यांना सर्वांना पाहणीसाठी आज तीन जिल्ह्यामध्ये समिती नेमली आणि आज हिंगोली जिल्ह्याचा दौरा आम्ही करत आहोत. मागच्या पंधरा ते एक महिन्यापासून जे आसमानी संकट पूर्ण मराठवाड्यामध्ये कोसळत असताना नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, या तिन्ही चारही जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्यामध्ये कितीतरी शेकडो गावं पूरग्रस्त गावांना वेढा पुराचा ओढला गेला. किती मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची शेती हे नुकसानग्रस्त झालेली आहे, पाहायला मिळत आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाचं नुकसान झालेलं आहे. आणि आज आपण बघतो एक महिना उलटून गेल्यानंतर सुद्धा शासन फक्त पाहणी आणि सर्वेमध्येच व्यस्त आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी करत आहोत की पाहणी आणि याच्यामध्ये वेळ न घालता ओला दुष्काळ सरसकट जाहीर करावा आणि एन डी आर एफचे निकष वगळून मागे जे कोल्हापूरला विशेष पॅकेज देण्यात आलं होतं त्याच धर्तीवर आपण बघू शकता की काल परवा पंजाब सरकारने सुद्धा पन्नास हजार हेक्टरीपर्यंत मदत केलेली आहे. त्याच धर्तीवर संपूर्ण नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी, मराठवाड्यामध्ये विशेष पॅकेज शेतकऱ्यांनी द्यावं आणि फळपिके असतील का सोयाबीन असेल ह्या आणि बॅकवॉटरचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा सर्वे करून आणि सर्वेमध्ये वेळ न घालता आपण तत्काळ शासनाच्या वतीने मदत द्यावी आणि शेतकऱ्यांची येणारी दिवाळी गोड करावी असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
काँग्रेस कमिटी आज हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे आणि जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये काल आम्ही जे काही शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन जी त्यांची परिस्थिती पाहिली तशीच परिस्थिती आज हिंगोली जिल्ह्यामधली आहे. आज केळीच्या लागवडीचं क्षेत्र पूर्णतः उद्ध्वस्त झालं आहे, ऊसाचं उद्ध्वस्त झालं आहे, सोयाबीनचं उद्ध्वस्त झालं आहे. तर सरसगट कर्ज मा माफी करण्याचं आश्वासन देणाऱ्या या सरकारनं अजूनपर्यंत शेतकऱ्याला कुठलीही या ठिकाणी दिलासादायक अशा पद्धतीची घोषणा तर केलेलीच नाही, पण शासन प्रशासन कुठेही आम्हाला जमिनीवर दिसलेलं नाही. त्यामुळं आमच्या कमिटीच्या वतीनं आम्ही आपल्या माध्यमातून विनंती करतो की सरकारनं सरसगट कर्जमाफी तर जाहीर करावीच, पण पन्नास हजार हेक्टर यांना मदत केली पाहिजे. आत्ता जसं खासदार साहेबांनी सांगितलं, ताईंनी सांगितलं किंवा पंजाबच्या सरकारला जे जमू शकतं ते मग आमच्या सरकारला का जमू शकत नाही? हा तर शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे असं आपण म्हणत असतो, तर का जमत नाही? आणि शेतकऱ्याच्या बांधापर्यंत तुमचे लोक आणखी का पोहोचले नाही? इथले आमदार कुठं आहे स्थानिकचे काही पत्ता लागलेला नाही, कोणी म्हणत नाहीत की इकडं इकडं येतही नाही. त्याचं कारण असं आहे, राहुलजी गांधींनी सांगितलं तसं की वोट चोरी करून हे सरकार आलेलं आहे सत्तेवर. मुळात यांचा विश्वास लोकांची वेदना दूर करून त्यांना आपलंसं करून आपलं सरकार येतं याच्यावर यांचा विश्वासच नाही आहे. यांचा विश्वास आहे की यांना ते गणित जमलेलं आहे, ती अटकल जमलेली आहे आणि त्यामुळे लोकांच्या वेदनेशी समरस होणारं जे मायबाप सरकारचं मन लागतं ते आम्हाला दिसलेलं नाही. केवळ टीकेसाठी टीका म्हणून आम्ही म्हणत नाही आहे, सरकार दिसत नाही. आणि जर जनतेमधला आक्रोशानं उग्र रूप धारण केलं तर महाराष्ट्राची परिस्थिती बेकार होऊ शकते. इतकी भयंकर परिस्थिती आज मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची झालेली आहे. पंच्याऐंशी रुपये येतात.
हेक्टरी
गुंठा पंच्याऐंशी रुपये गुंठा हम्म.
गुंठा पंच्याऐंशी रुपये गुंठा येतात.
असा हिशोब आहे ते.
तर त्याच्यामुळं अहो हे काय हे बघा,
हा, चौतीसशे रुपये एकरी.
चार हजार रुपये काय हेक्टरी काय होणार?
सरकार हास्यास्पद तर होतंयच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुड गव्हर्नन्स नावाची एक कल्पना आहे, ती कुठेच आम्हाला ग्राउंडवर दिसत नाही हो. बरं का, म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही नंतर अनुदान द्या, नंतर कर्ज, पहिल्यांदा तुमचं प्रशासन, तुमचं शासन काहीतरी जरा गरगर फिरताना दिसू द्या ना. तुमचा एक मुख्यमंत्री आहे, दोन ज्याला कुठलाच संविधानाचा अधिकार नाही अशा पदावर बसलेले दोन उपमुख्यमंत्री आहेत. हा दिसतंय का तुम्हाला? अहो दोन हजार सहाला नांदेडला ज्या वेळेला पूरग्रस्त परिस्थिती होती त्यावेळेला देशाचे पंतप्रधान मनमोहन सिंग आले होते, चाकूरकर साहेब सोबत आले होते आणि तात्काळ शेतकऱ्याच्या हातामध्ये त्या कालखंडामध्ये एका एकरला दहा हजार रुपयाची मदत विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्यांनी केलेली होती.
पाणी करून तर
म्हणजे आम्हाला हे म्हणतंय की एरवी तुम्ही नेहमी काँग्रेसचे उदाहरण देता, मग हे उदाहरण घ्या ना. आणि आजही एन डी आर एफ कोणाचं आहे? काँग्रेसनंच जन्माला घातलेली आहे. मागच्या म्हणजे यांच्यात जरी बघितलं तर तुम्ही लक्षात घ्या, शिंदे सरकारच्या काळात तेरा हजार होते, आता या सरकारच्या काळात ते पण कमी केले आहे की नाही?
कमी करून टाकले.
म्हणजे यांच्या यांच्यामध्ये सुद्धा एक प्रकारची स्पर्धा आहे. माझं म्हणणं बुवा, स्पर्धा करा, काय पक्ष फोडा, घरं फोडा, आलं लक्षात, कुठं जायचं तिथं जा, पण आता हे जे मायबाप जगाचा पोशिंदा शेतकरी आहे याचे अश्रू पुसण्यासाठी काय करता येईल ते करा. आणि आमची ती मागणी आहे, ती मागणी आमची जर तुम्ही विचारात घेतली नाही तर मराठवाड्यामध्ये तीव्र आंदोलनं उभी राहतील, याचा सुद्धा इशारा या डोंगरकड्याच्या भूमीतून आम्ही देतोय.
ओके.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.